नमस्कार मित्रांनो, ALL STORIES चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत किंवा वास्तविक घटनांशी साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. माझे नाव धर्मेश आहे आणि आज मी माझी गोष्ट घेऊन आलो आहे. ती वाचून तुम्हाला मजा येईल अशी मला खात्री आहे. आधी मी माझी पहिली माहिती देतो. मला मूवी पाहणे खूप पसंत आहे आणि मी जास्त करून सर्व मूवीज पाहतो आणि मला त्याबरोबर सर्व स्टोरी वाचणे खूप पसंत आहे. मला सर्व करणे पण खूप पसंत आहे आणि माझ्या आतमध्ये खूप आग भरली आहे. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा मी 25 वर्षाचा होतो आणि माझा एक मित्र होता, त्याचे नाव मनोज होते. आम्ही चांगले मित्र होतो आणि खूप मस्ती एकत्र करत होतो आणि आम्ही एकमेकांच्या घरी पण ये जा करत होतो. आता त्यामुळे आमच्या फॅमिलीचे पण चांगले संबंध झाले होते. माझ्या मित्राला एक बहीण होती, पण ती एकदम सुंदर होती आणि तिचे फिगर एकदम मादक होते आणि तिचे वय माझ्यापेक्षा कमी होते आणि तिचे फिगरचे साईज 32, 28, 32 होते. तिला पाहिले की मी वेडा होत होतो. मी माझ्या मित्राबरोबर खूप वेळ बाहेर फिरत असतो, त्यामुळे त्याच्या घरी पण माझे येणे जाणे होत असते. आणि एक दिवस मी असेच त्यांच्या घरी पोचलो तेव्हा मनोज नव्हता, फक्त तिची बहीण होती. मी जेव्हा तिला पाहिले तेव्हा मी पाहत राहिलो होतो आणि मी मनोजचे विचार तर समजले की तो बाहेर गेला आहे. मग डिंपल मला घेऊन गेली होती आणि मी गप्पा मारू लागलो होतो. मग मी बोलत होतो आणि मग मी तिला तिचा मोबाईल नंबर मागितला तर तिने मला तिचा नंबर दिला होता आणि मी तिचा नंबर घेऊन माझ्या घरी आलो होतो. मग घरी येऊन मी तिला मेसेज केला होता आणि तिने हॅलो केले होते आणि मी बोलणे चालू केले तर ती आधी 10 मिनिटे काही बोलली नाही, पण नंतर माझ्याबरोबर चांगले बोलू लागली. मग आम्ही असेच दिवसमध्ये 2-3 तास बोलू लागलो होतो आणि चांगले मिसळून गेलो होतो.
नमस्कार मित्रांनो, thanks for watching. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं सर्वांचं अभिनंदन. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एका डोळ्याने पाहून व्हिडिओ बनवत आहे, एक डोळा माझा डॅमेज आहे, अपघाती मध्ये गेलेला आहे, अपघातामध्ये डॅमेज झालेला आहे डोळा. एका डोळ्याने पाहून एडिटिंग करून सर्व व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा मित्रांनो, आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हे सर्व जे व्हिडिओ अपलोड करत आहे दोस्तो, फक्त त्याच्या मागचे कारण आहे की काहीतरी बोध घ्यावा या कथेमधून. कथा चांगल्या पण असतात, वाईट पण असतात, पण चांगल्या कथेतून बी बोध घेता येतो आणि वाईट कथेतून बी आपल्याला बोध घेता येतो. तो बोध घेण्याचा प्रयत्न करा.
तर मी असाच बोध घेतलेला आहे या कथेतून, ती तुम्हाला सांगतो की असे कृत्य करू नये, बस एवढेच मला समजते. बाकी आपली मर्जी. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, एका डोळ्याने पाहून व्हिडिओ बनवत आहे मनोरंजनासाठी, तर मनोरंजनाबरोबर काही बोध तुम्हाला घ्यायचा असेल ते घेऊ शकता. Thanks for watching again. तर मित्रांनो, आपले पुन्हा एकदा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि व्हिडिओ पुन्हा पुन्हा जे येतील, जे अपलोड होतील ते पूर्ण पहा व सपोर्ट करा चॅनलला. मित्रांनो, नवीन चॅनल आहे हा, तर आपण सपोर्ट तर करत आहात, तर आपलं सर्वांचं धन्यवाद मानतो, धन्यवाद करतो. आणि मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ चॅनलवर येतील, पाहत राहा. धन्यवाद.